आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेची घोषणा, धुळे जिल्ह्याचा समावेश झाल्यानं शेतकऱ्यांना मोठा फायदा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेत आता धुळे जिल्ह्याचा समावेश झाला आहे. या योजनेच्या राष्ट्रीय शुभारंभ कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण आज धुळे जिल्हाधिकारी कार्यालयात यशस्वीपणे पार पडले. या कार्यक्रमाला जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते, मुख्य कार्यकारी अधिकारी अजिज शेख, कृषी अधीक्षक सूरज जगताप यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि शेतकरी उपस्थित होते. या योजनेमुळे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च कमी होऊन त्यांचं उत्पन्न वाढेल, तसेच नैसर्गिक आणि पर्यावरणपूरक शेतीला मोठी चालना मिळेल, असा विश्वास जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांनी यावेळी व्यक्त केला. या योजनेचा मुख्य उद्देश शाश्वत शेती पद्धतीचा विकास करणे, जमिनीची सुपीकता वाढवणे आणि मूल्यवर्धनाद्वारे शेतकऱ्यांना सक्षम करणे हा आहे. धुळे जिल्ह्याचा या योजनेत समावेश झाल्यामुळे येथील शेतकरी आणि शेती आधारित उद्योगांना मोठा फायदा होणार आहे. यामुळे जिल्ह्यातील कृषी क्षेत्राची उत्पादन क्षमता वाढेल, असा विश्वास जिल्हा अधीक्षक कृषी अधीक्षक सूरज जगताप यांनी व्यक्त केलाय. या राष्ट्रीय अभियानासाठी महाराष्ट्रातील नऊ जिल्ह्यांसह देशभरातील शंभर जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
जगताप, जिल्हा कृषी अधिकारी धुळे. आज माननीय पंतप्रधान महोदयांच्या अ, शुभ हस्ते अ, प्र- प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेचं अनावरण झालं. सदर योजने सदर योजनेअंतर्गत देशातील एकूण शंभर जिल्हे निवडलेले आहेत व महाराष्ट्रातील नऊ. सदर नऊ सदर नऊ जिल्ह्यामध्ये आपल्या धुळे जिल्ह्यात समावेश आहे. या या योजनेमुळे निश्चितपणे जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना आणि कृषी आधारित अ, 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 कृषी आधारित व्यवसाय व्यवसायांना फायदा होणार आहे. अ, त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी कार्यालय जिल्हाधिकारी कार्यालय येथे जि- माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या अध्यक्षतेखाली सदर कार्यक्रम संपन्न झाला. अ, या सदर कार्यक्रमासाठी जिल्ह्यातील शेतकरी, महिला शेतकरी, शेतकरी उत्पादक कंपन्या, अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.